जय जवान जय किसान मित्रांनो, आज आम्ही आमच्या हळदीच्या शेतात आलेलो आहे. आपण पाहू शकता हा आमचा हळदीचा प्लॉट आहे. छान प्लॉट सध्या बसलेला आहे. आपण याला पाहू शकता आणि नियोजनही व्यवस्थित आहे. आपण हळद किती लागवड केली, कशी लागवड केली, त्यामध्ये आपण कुठलं खत व्यवस्थापन केलं, त्याचं पाणी व्यवस्थापन आपण कसं केलं, हे कमेंट करून सांगू शकता किंवा जर आपल्याला गरज पडली तर मला संपर्क करू शकता. मी नक्कीच तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती देऊ शकतो. आणि यावर्षी सोयाबीनचं अतिपावसामुळे बरंच नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी हा नक्कीच अडचणीत सापडलेला आहे. त्यामुळं आपल्याला यावर्षी हळदीकडनं खूप अपेक्षा आहेत आणि अपेक्षेवर खरं उतरणारं पीकसुद्धा हळद आहे. आणि यातूनच आपल्याला मार्ग काढायचा असतो. संकटाचा सामना हा धीराने करायचा असतो. हे हळद पीक नक्कीच आपल्याला तारणहार ठरणार आहे आणि या तारणहार ठरणाऱ्या पिकाला आपण व्यवस्थित जर त्याचं संगोपन पालनपोषण केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादनही चांगलं मिळेल आणि या चांगल्या उत्पादनातून आपल्या कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे चांगल्या प्रकारे होणार आहे. आपण हा प्लॉट कसा बसला हेही कमेंट करून सांगू शकता आणि आपल्याला जर हळद पिकामध्ये काही अडचण असल्यास मला संपर्क करू शकता आणि आपण माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहता हे सुद्धा कमेंट करून सांगू शकता. आपल्याला हळद पिकामधल्या कुठल्याही अडचणी असतील त्या मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. यामध्ये आम्ही 90% जे आपले जैविक पदार्थ आपण म्हणतो, सेंद्रिय पदार्थ म्हणतो, सेंद्रिय खतं, जैविक औषधं याचा आम्ही 90% वापर करतो आणि पर्यायी म्हणून 10% आपण केमिकलकडे वळत असतो. कारण आपलं उत्पादन हे नक्कीच वाढलं पाहिजे, याच दिशेनं आपली वाटचाल असली पाहिजे. कारण शेतकऱ्यांपुढं खरोखर आसमानी, सुलतानी आणि शासकीय संकट हे नेहमीच ठरलेले असतात. आयात निर्यात धोरण हे सुद्धा शेतकऱ्यांच्या हाती नाही आहे आणि एवढ्या संकटाचा सामना करत वाटचाल करणारा शेतकरी ज्याला त्याच्या उत्पादनाचा भाव ठरवण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे, या अशा संकटाच्या काळात शेतकऱ्यांनी आपलं उत्पादन आणि उत्पादकता वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्नरत असला पाहिजेत. त्यामुळे आपल्याला जे जे पर्यायी मार्ग आहेत ते आपण नक्की वापर करावा आणि आपल्याला जर काही अडचण आली तर मी संदीप मिटकरी आपल्याला नेहमी सहकार्य करण्यासाठी तयार आहे. जय जवान जय किसान. सर्व शेतकरी मित्रांना मानाचा जय जवान जय किसान.